हा सगळ्यांसाठी व्हिडिओ आहे, ज्यांना लहान मुलं असल आणि त्यांच्या घरी 18 वर्षाच्या पण मुली असल, तर त्यांनी हा माझा व्हिडिओ बघा. समजलं का? जास्ती करून हा जास्त शेअर झाला पाहिजे दादा. सोशल मीडियावर एवढा व्हायरल झाला पाहिजे की बस रे बस. मी तुम्हाला खरी कंडिशन सांगतो की बलात्कार होण्याचं कारण काय आहे, बलात्कार का होत आहे. 3 ते 4 वर्षाच्या मुलीचा बलात्कार होत आहे, तर 70 ते 80 वर्षाच्या म्हातारीचा बलात्कार होत आहे. का होत आहे, हा पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ मजाकमध्ये घेऊ नका, कळलं काय? व्हिडिओ स्किप करू नका. आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा मला. दादा, सगळ्यांच्या फोनामध्ये एक इंस्टाग्राम म्हणून एक पाप आहे, आहे ना? त्या इंस्टाग्रामवर लहान लहान 3 ते 6 ते 7 वर्षाच्या पोट्ट्यापासून तर 70 वर्षाच्या म्हातारीपर्यंत दादा तिचे अकाउंट ओपन केलेले आहे. कळलं काय? 70 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत दादा अकाउंट आहे इंस्टाग्रामवर. कळलं दादा? मला एक 3 ते 4 वर्षाची मुलगी आहे दादा. माझी मुलगी अंगणवाडीत जाते. माझ्याबद्दल थोडंसं सांगतो तुला. अंगणवाडीत जाते. मालेगावची घटना ऐकली ना ऐकली मी दादा, तर माझ्या मुलीवर एवढं मी प्रोटेक्शन ठेवलं की माझी मुलगी कुठं जाते मी तिच्यावर नजर ठेवतो. माझ्या मुलगीला मी एकटं जाऊ देत नाही कुठं. मी माझं काम ते धामधाम टाकून दादा, कामाला न जाता मी माझ्या मुलीवर लक्ष ठेवतो. माझ्या बायकोला मी कामाला पाठवतो. तिला म्हणतो, तर तू एक जण तू राह नाही तर घरी, नाही तर मी राहतो घरी. ते म्हणते, मी जातो कामाले, तुम्ही राहा घरी आणि पोरीले पहा. माझी पोरगी अंगणवाडीत जाते दादा. आणि मालेगावची घटना ऐकल्या ना ऐकल्या तर माझ्या काळजाला कंठ फुटला. माझ्या काळजातून मी बोलून आलो दादा, इथून नाही बोलवता, मी काळजातून बोलून आलो. माझे शब्द काळजातले आहे दादा, कळलं का? कारण आपल्या महाराष्ट्रात 3 वर्षाची पोरीचा बलात्कार होऊन राहिला तर 70 वर्षाच्या म्हातारीचा बलात्कार होऊन राहिला दादा. का? कारण एकच आहे, इंस्टाग्राम, सोशल मीडिया. कारण दादा, सोशल मीडिया चांगलं तसंही चांगलं आहे, तसं वाईट पण आहे दादा. कळलं काय? पण आपली महत्वाकांक्षा असते का सोशल मीडियाला कशा पद्धतीने यूज करायचं, कशा पद्धतीनं पाहायचं. कारण आजकाल सोशल मीडियावर धज्जिया उडून राहिली, धज्जिया, रंडीखाना तयार झालेला आहे सोशल मीडिया, रंडीखाना दादा. 90%, 99% इंस्टाग्रामवर नंग्या बाया नाचून राहिल्या, नंग्या गांडा दाखवून राहिल्या, अंग दाखवून राहिलं, शरीर दाखवून राहिलं. काय सांगत आहे मी तुम्हाला? बायका आणि जास्त करून लग्न झालेल्या बायका तर बायका आणि नासुकल्या 18 ते 16 वर्षापासून तर 30 ते 60 वर्षापर्यंत बाया नंग्या नाचून राहिल्या, लग्न झालेल्या आणि बिनलग्नाच्या, नासुकल्या फॉलोसाठी आणि व्ह्यूसाठी आणि लाईकसाठी दादा. त्यांच्या व्हिडिओवर कमेंट विचारून बघून पहा. जे इंस्टाग्रामवर कमेंट करतात ना, एवढ्या घाणेरड्या कमेंट असतात दादा, वाचता येत नाही, शरम वाटते. कळलं काय? शरम वाटते, वाचता येत नाही, एवढं शरम वाटते. 90% शरीर दाखवते दादा, 90% शरीर दाखवते. विचार कराजोगती गोष्ट आहे दादा रे.
हां. आणि आधीच मुलांचे लग्न होऊन नाही राहिले आता, 30-30, 35-35, 40-40 वर्षाचे घोडे होऊन राहिले, मुली भेटून नाही राहिल्या. आणि सगळ्यांच्या फोनमध्ये इंस्टाग्राम आहे दादा. आता लहानशा मुलापासून तर 70 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत इंस्टाग्राम वापरतात दादा लोक. ज्याला सोशल मीडिया समजते ते सगळे सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर ॲक्टिव्ह आहे दादा. कळलं काय? आणि सगळे लोक इंस्टाग्राम पाहतात आणि इंस्टाग्रामवर जास्तीत जास्त करून नंग्या बायाचे व्हिडिओ चालतात दादा. नंग्या बाया, नंग्या बाया, रंडीखाना तयार झालेला दादा, रंडीखाना माहिती आहे का? रंडीखाना. बाया ॲक्टिव्ह जास्त घरात राहत नाही दादा, इंस्टाग्रामवर जास्त ॲक्टिव्ह राहतात. शरीर प्रदर्शन आहे दादा. तर ह्या बायका वासना निर्माण करतात 30 ते 40 वर्षाच्या घोड्याच्या काळजात. तर मग वासना निर्माण केल्यावर, ह्या वासना निर्माण झाल्यावर मला विचार करा तुम्ही, आपण व्हिडिओ बघून राहिलो, आपल्या मनात पण वासना निर्माण होते. आणि एखादं उदाहरण देतो, एखादं गुलाबजाम म्हटलं, गुलाबजाम काढणं असेल तर तोंडाला पाणी सुटते दादा. असं वाटते कधी गुलाबजाम खातो, कधी खातो. एखादा चिंच खात असेल तर एक त्याला असं वाटते की मला चिंच कधी खायची, आपल्या तोंडाला पाणी सुटते दादा. असं एक वासना एक असते दादा. ही वासना अशी असते चीज की हे पूर्ण झालीच पाहिजे. कोणी कोण्या पद्धतीने पूर्ण करते, कोणी कोण्या पद्धतीने पूर्ण करते. म्हणून दादा 3 ते 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला जातो, तर 70 वर्षाची म्हातारीवर बलात्कार केला जातो. कारण हेच आहे दादा सोशल मीडिया. कळलं काय? आपल्या मुलांच्या फोनमध्ये पण सोशल मीडियावर इंस्टाग्राम आहे, त्याचं अकाउंट आहे, तर आपल्या मुलींच्या फोनातला इंस्टाग्राम डिलीट मारा. कळलं काय? सगळ्यांना सांगतो, अगोदर आपल्या मुलांच्या, वडिलाच्या, बहिणीच्या फोनमध्ये जे इंस्टाग्राम असेल अगोदर डिलीट मारा ते. कारण इंस्टाग्राम हे बॅन होणार नाही आहे. कारण इंस्टाग्राम अशा लोकांच्या आयडिया बॅन करत नाही, कारण ह्याच लोकांमुळे इंस्टाग्राम चालून राहिलं दादा. कळलं काय? नंग्या बायामुळं, नंग्या मुलींमुळंच ना व्हिडिओ इंस्टाग्राम चालून राहिलं, त्याचं इंस्टाग्राम चाललं नसतं. इंस्टाग्राम हे सुज्ञ लोकांचं काम नाही आहे, वाईट लोक जे असतात ना त्याचंच काम आहे. कारण जे न अंगप्रदर्शन करू शकते त्यांनी इंस्टाग्राम वापराव, जे अंगप्रदर्शन करू शकत नाही त्यांनी इंस्टाग्राम कधी वापरू नये. आणि फॅमिली, घरची फॅमिली इंस्टाग्राम बघू शकत नाही, मग विचार करा तुम्ही दादा. म्हणून माझं एकच म्हणणं आहे, अगोदर त्या इंस्टाग्राम डिलीट मारा तुमच्या याच्या जवळचं आणि आपल्या मुलीची आबरू वाचवा, आपल्या मुलाची आबरू वाचवा, मुलाचा इज्जत वाचवा, मुलीची इज्जत वाचवा. कळलं काय? कारण हेच आहे रेप होण्याचं कारण. कारण तुमच्यामुळं होऊन राहिला सगळा रेप, ह्या बायकांमुळं रेप होऊन राहिला. समजलं काय?